अक्कलकुवा नंदुरबारची बसची दयनीय अवस्था, अचानक आलेल्या पावसामुळे बसला गळती, प्रवासी भिजण्याचे दृश्य. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा बस आगारातील बसची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. आज दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अक्कलकुवा बस आगारातून दुपारी साडेतीन वाजता सुटलेली नंदुरबार जाणाऱ्या भंगार बसमुळे प्रवाशांचे हाल झाले आहेत. अक्कलकुवाहून नंदुरबार जाणारी बस क्रमांक एम एच वीस बी एल एकोणावीस बावन्न या बसची अवस्था अगदी वाईट झालेली होती. आज दुपारच्या वेळेत वाका चार रस्ता ते नंदुरबार दरम्यान पाऊस सुरू झाल्याने बसच्या सर्व खिडक्या फुटलेल्या, काहींना तर काचाच नसल्याने संपूर्ण बसमध्ये पाणी येऊन प्रवाशांचे खूप हाल झालेत. बसचा पुढचा काच देखील पूर्णपणे तुटून पडलेला, फुटलेला होता. चालकाला देखील बस चालविण्यास अडचणी येत होत्या. अशाच भंगार बसमुळे गाड्यांचे अपघात होऊन प्रवाशांना प्राण गमवावे लागत आहेत. एकीकडे भाडेवाढ केली जाते, मात्र भंगार बसमध्ये जनतेला प्रवास करावा लागतो. अशी दयनीय अवस्था नंदुरबार जिल्ह्यातील बस गाड्यांची झाली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.